झाला.
वरच्याला पाडता येईना आणि खालच्याला पाडता येईना.
बर
तीन हजार रुपये इनामाचे पैलवान मी पुकार देतोय, कपडे काढून लगेच आतमध्ये यायचा. परमेश्वर पवार आष्टी विरुद्ध पैलवान हर्षद शेख गोंदे, पवन चौरे जामखेड विरुद्ध राम गायकवाड दिघोळ, विश्वास तावरे खानापूर विरुद्ध बाबा वाघमोडे हळगाव, ज्ञानेश्वर मुकुंडे पाटोदा विरुद्ध कृष्णा कोसंबे जामखेड, आस्तिक हंगे पाटोदा विरुद्ध ज्ञानेश्वर सकुंडे जामखेड, आसराम बहिरवाल पाटोदा विरुद्ध राम लगड पाटोदा, नितीन भोसले जामखेड विरुद्ध लखन मुंडे पाव पाली. ज्या ज्या पैलवानांना मी पुकार दिलेला आहे लगेच आत या कपडे काढून. वैजनाथ गोपाळ गरे आष्टी अरे पैलवान आणि विरोधपन शेख अविनाश नवसुपे आष्टी विरुद्ध करण कोकरे आत्या, किरण जरे जामखेड विरुद्ध अण्णा कनसे कर्जत, संदीप काळे कर्जत विरुद्ध आशिष पठाण जामखेड लगेच आतिया.
गोविंद गाडे सरपंच अंमळनेर यांनी आपलं स्वागत स्वीकारण्यासाठी समोर यायचे. त्याचबरोबर देवीदास लाड पोलीस पाटील चिखली यांनी सुद्धा आपला सन्मान करण्यासाठी समोर यायचे.
या ठिकाणी माननीय सुधीरजी सुधीरजी कोकणे, अर्जुनजी माननीय अर्जुनजी पाचोडकर, काका शेरकर, माननीय ओंकारजी पवार अंबळनेर आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हो अमोल तावरे हात होते विरोध
अरे बघ की काय संजय का मोळी बांध की त्याची काय सारखी कशाच
हर्षद
हा बाकी मागून मोळी फिरव.
अशी कुस्ती लागते.
हा मग
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्या अभीष्ट चिंतन समारंभाच्या निमित्तानं भव्य जंगी कुस्त्याच्या मैदानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद.
हा त्यांना सोडून द्या, काय झालं?
हे बघा, आता कुस्ती आलेले.
अमोल तावरे.
अमोल तावरे हा बाळासाहेब तावरेंचा मुलगा आणि पोलीस मध्ये कुस्तीमधूनच गेलाय आणि पोलीसच्या याच्यामध्ये तो कुस्ती खेळतोय.
हो.
आणि दुसरा काय?
हर्षेद जालना.
आजनाथ जालना हे सुद्धा काटा कुस्ती होणार आहे. तुम्ही बिलकुल म्हणून
या समारंभाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद देण्यासाठी हरिभक्त परायण गुरुवारी महंत मधुकर महाराज शास्त्री, अश्वलिंग संस्थान पिंपळवंडी यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्य मंचावरती आगमन होते आहे.
चला.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, लोकनेते आमदार सुरेश अण्णा साहेब यांच्या अभीष्ट चिंतन समारंभाच्या निमित्तानं.
बाग कुस्ती असेल तर अशी असली पाहिजे.